जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण हिस्टॉरिकल विषयावर बोलणार आहोत, ज्याविषयी आता सध्या कॉन्ट्राव्हर्सी चालू आहे. Khalid ka Shivaji नावाचा एक चित्रपट मोरे नावाच्या दिग्दर्शकानं आणलेला आहे. तो कान्स चित्रपटा महोत्सवामध्ये पण त्यांनी तिकडे प्रदर्शित केला होता आणि आता भारतात तो प्रदर्शित करण्यासाठी त्यांनी 8 ऑगस्ट ही तारीख डिक्लेअर केली होती. सेन्सॉर बोर्डाकडून त्यांना प्रमाणपत्रही मिळालं होतं, परंतु त्याचं ट्रेलर प्रसिद्ध झालं आणि त्याच्यात काही वादग्रस्त वाक्ये आपल्याला पाहायला मिळाले. ते वादग्रस्त वक्तव्य किंवा वाक्य म्हणजे संवाद, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते आणि आणखीन दोन चार, हा मुख्य मुद्दा आपण हा गृहीत धरूया, त्यावरती आपल्याला हे करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा, काही लोकांनी त्याच्या नावावर सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. शिवाजी महाराज कट्टर धर्मांचे होते का, ह्या विषयावरती चर्चा मंथन होऊ शकतं. त्यामुळे या चित्रपटाची जी कॉन्ट्राव्हर्सी आहे ती काय आहे, ती कुठल्या विषयावर आहे, हे प्रथम आपण समजून घेतलं पाहिजे, किंवा हा विषय काय आहे, हा वाद विवाद काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर Khalid ka Shivaji हे जे टायटल आहे इथूनच थोडीशी सुरुवात होती. खालिद के छत्रपती शिवाजी महाराज असं जर टायटल असतं, एक्सेप्टेबल जरा वाटलं असतं किंवा चांगलं वाटलं असतं. ती सिनेमा क्रिएटरची लिबर्टी आहे असं आपण गृहीत धरू, Khalid ka Shivaji. परंतु ते नाव कुठंतरी खालिद के शिवाजी महाराज असं जर म्हटलं असतं तर जरा त्याच्यामध्ये हे आले असते. एक भाग. दुसरा भाग, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये असलेलं सैन्य हे कुठेही जातवार धर्मवार नव्हतं, त्यामुळे त्याची टक्केवारी ठरवणं हे योग्य नाही आहे. किंवा रायगडावर मस्जिद होती याचं नक्कीच संशोधन चालू आहे, तसे पुरावे अद्यापपर्यंत तरी सापडले नाहीत. काही उडत उडत किंवा तर्क मांडल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर किल्ल्याचं हस्तांतरण मुघलाकडे झालं होतं, त्यावेळी काही त्यांनी बांधण्याचा प्रयत्न केला होता किंवा तसं काही ठिकाण होतं का, किंवा ते काय आहे ते संशोधनाचा भाग आहे. फिक्स आपल्याला तो सांगता येणार नाही की किल्ल्यावर मस्जिद होती की नव्हती, हा संशोधनाचा भाग आहे. हे झाले चित्रपटाविषयीचे पॉईंट. परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी टू the point बोलायचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही धर्माच्या विरोधात होते असं अजिबात नाही, तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःच्या भूमीमध्ये, स्वतःच्या या हिंद प्रांतामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती आणि त्या प्रांतामध्ये असलेल्या रयतेचे ते राजा होते. खरं तर ते धर्माने हिंदू असल्यामुळे हिंदू धर्मावर त्यांचं अतिशय प्रेम होतं, परंतु ते इतर धर्माचा द्वेष करताना कुठेही आपल्याला आढळून येत नाहीत. प्रत्येकजण आपापले वेगळे तर्क मांडतात, परंतु त्या तर्कापेक्षा जे काय तत्कालीन पत्रव्यवहार, तत्कालीन नोंदी, तत्कालीन ज्या काही घटना लिखित आहेत त्यावरून आपल्याला इतिहासाची मांडणी केली जाते. तर्कावरून ठीक आहे, तर्क थोड्याफार प्रमाणात लावला जाऊ शकतो, परंतु 100% तर्कावर इतिहास आधारित होऊच शकत नाही. परंतु शिवाजी महाराजांच्या एकंदरीत जीवनकाळामध्ये त्यांनी इतर धर्मियांचा द्वेष केला नाही, हे मात्र या ठिकाणी 100% आपल्याला पाहायला मिळतं. परंतु मुस्लिमांनी शिवाजी महाराजांना स्वीकारायला पाहिजे होतं का? तर होय, स्वीकारायला पाहिजे होतं, कारण ते आदर्श मानवतावादी राजा होते. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचं उदाहरण आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे अशा आदर्श मानवतावादी माणसाचं अनुकरण किंवा त्यांचा अनुयायी हे धर्माच्या आड येऊ नये, तर प्रत्येक धर्मानं मानवतावादी धोरण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वीकारायला हवं किंवा तसं ते मान्य करायला हवं. म्हणून खालिद का शिवाजी हा जो मूवी आहे त्या चित्रपटामध्ये नेमकं काय दाखवलेलं आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु खालिद असो, जे कोणी असतील इस्लामिक मुसलमान समाजातले जे काही सगळे लोक असतील त्यांचे सगळ्यांचे शिवाजी महाराज आहेत हे आम्ही मान्य करतो. त्यांनीही तो विचार मान्य करायला हरकत नाही, परंतु खालिद के शिवाजी महाराज असं म्हणायला हरकत नाही. परंतु एकंदरीत आम्हाला पाहिजे तसे आज प्रत्येकाची ती आहे, हिंदूंच्या कट्टरवाद्यांनाही आम्हाला पाहिजे तसेच महाराज आहेत, पुरोगाम्यांनाही आम्हाला पाहिजे तसेच महाराज दाखवायचे आहेत, किंवा इतर समाज किंवा इतर धर्मियांना आम्हाला पाहिजे तेवढेच महाराज स्वीकारायचे आहेत, हा भाग चालत नाही किंवा हा सामान्य माणूस किंवा